असतं आणि आपल्याकडचं ओळख सांगितले की ते रेट कमी म्हणजे डिस्काउंटमध्ये तुम्हाला पेढे देतात. खूप दिवस हा, काय झालं?
पाऊस येतोय ना, त्यांचे कपडे भेटतात.
खूप सुंदर रांगोळी काढल्या. हे असं मंदिरचा परिसर आहे, शाळेची मुलं. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हिरवंगार निसर्ग पाहिल्यानंतर खूप छान वाटतं. शेती आहे, ट्रॅक्टर, म्हशी, गुरं सगळं बैलबारदाना दिसते. नंदेगडचा सगळा कार्यक्रम झाला. मग त्यानंतर मी निघाले माझ्या सासरी. तिथे गेल्यानंतर एक शेतात मला व्हिडिओ शूट करायचा आहे, तो सगळं पीक दाखवायचं आहे. त्याच्यानंतर मी जाणार आहे अक्कलकोटला, तिथून मग मी सोलापूरला जाणार आहे. असं सगळं प्लॅन आहे. पाऊस येत होता पाऊस येत होता त्यामुळं मला इतकं व्यवस्थित म्हणजे मी जसं प्लॅन केलं तसं मला शूट करायला जमत नव्हतं, पण जितकं कवर होईल मी तितकं करत होते. आणि बाईकवर तो बाईकवरती होतो त्यामुळे. आणि सोलापूरला गेल्यानंतर तिथे मी माझ्या ओळखीचे आहेत, फॅमिली फ्रेंड आहेत, त्यांच्याकडे गेले. त्याची छोटी आहे आणि ती इतक्या मस्त गप्पा मारत होती, तिला खूप कुतूहल होतं. तिच्या गप्पा ऐका.
बाजूला
आम्हाला देतेस पोहे थोडेसे? तुझ्या ताटातले की दुसरे? तुझ्या ताटातले. पोट भरलं तुझं? नाही? मग दे आता, मला पाहिजे. देते बोललीस की, दे की. नाही नाही नाही, खा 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 खा. रेकॉर्डिंग होतं आणि आपण जे बोलतो ना ते दिसतं. हा, काय झालं? दिसलीस? काय बोलायचं आहे तुला?
छोटी.
छोटी, तू हिचं नाव छोटी आहे. मी एडिट करते तर ते मला विचारते तू काय करतेस, तू कशी दिसतेस याच्यामध्ये. तर तिला आत्ता आम्ही नाश्ता करतोय तर मी तिला दाखवला. आणि काय बोलायचं आहे?
मम्मी.
मम्मी. अजून काय? ए कोण आवडतं तुला? आज आई, बाबा, मम्मी, पप्पा, दीदी, दादा, कोण आवडतं? हां, एकाचं नाव सांगायचं. बघा काय उत्तर देते ते. सांग पटकन, कोण आवडतं?
बाबा, आई,
अजून?
मम्मी.
आई बाबा म्हणजे आजी आजोबा, आता ते नाही आहेत. तर ती सगळ्यांचं नाव घेते, आजी आजोबा, आई, पप्पा आणि बहिणी, भाऊ, सगळेच आवडतात. आणि स्वतःचं पण नाव घेते. पाऊस येते मग जाऊ नको मी.
नंतर
मग जेवायला कोण देणार मला?
मम्मी
तू नाही? मी जाऊ नको पिलू
नको,
का?
पाऊस होती.
तुमचं जॅकेट मला येत नाही, तुम्ही बारीक, मी किती मोठी.
छोटासा माझा.
छोटंसं आहे, चालेल. <laughs> भारी मस्त आहे. आणि काय बोल मला, ती बोलते तू जाऊ नको, इथंच राहा, मी परत येते.
कुठं जाणार?
मुंबईला माझ्या गावी.
पाऊस येते, त्यांचे कपडे भेटतात.
पाऊस येते काय मग मी कपडे भिजतात नका जाऊ. शेवटी नको नको म्हणत होती, आम्ही तिला घरी सोडलो आणि निघालो. मी, भाचा आणि भाच्याचा मुलगा असा आम्ही इथे आलो सिद्धेश्वर मंदिर सोलापूरला दर्शनासाठी. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते आणि श्रावण महिन्याचं महत्त्व माहिती आहे.
गुरुवार शुक्रवारचा म्हणून दोन पिशव्या आणतात सर.
आत्ता आम्ही दुपारी आलो त्यामुळं तुम्हाला गर्दी दिसत नाही आहे, तरी बऱ्यापैकी गर्दी होती. इथं आम्ही पाय धुतलो आणि त्यानंतर दर्शनाला पुढे निघालो. इथे सगळे छोटे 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 महादेवाचे पिंड आहेत, त्याचं दर्शन घ्यायचं असतं आणि हे बाजूला तुम्हाला दिसत असतील. मग आत निघाय आत जायचं, मेन मंदिर आहे ते आत आहे. मी मंदिराबद्दल माहिती देत होते पण मागे स्पीकरचा आवाज खूप येत होता, त्यामुळे माझा आवाज क्लिअर येत नाही आहे. सोलापूरला हे मंदिर आहे सिद्धेश्वरचं, आधीही मी दाखवलेलं आहे आणि बाजूला तलाव दिसते. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप सुंदर अशी कलाकृती आहे मंदिराची. माझा भाचा गुराणा आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल जेव्हा नंदीकडे गेले होते तेव्हा, आणि त्याचा छोटा. तर इथे गेल्यानंतर सगळ्यात आधी तिथं पाय धुतल्यानंतर आपण मंदिरात गेल्यानंतर इथं इबती आणि अष्टगंध ठेवलं आहे. म्हणजे इबती म्हणजे भस्म, ते तुम्ही लावायचं, अष्टगंध लावायचं आणि तिथं आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं.
तर तुम्हाला आता हे वातावरण पाहिल्यानंतर वाटेल की ऊन आहे असं, तर कडकडीत खरंच ऊन आहे. पावसाचा खेळ चालू होता आणि इतकं छान सजवलं होतं हे मंडप पूर्ण. तर हे पहा, आणि इथं पादुकाचं दर्शन घेतोय आणि इतकं छान फुलांनी ओम नमः शिवाय लिहिलं होतं. त्यानंतर पूर्ण तिथे मी फेरी मारले आणि सारखं ऊन येत होतं. काय बोलायचं म्हणलं तर बोलायला ते स्पीकरचा आवाज असल्यामुळं क्लिअर ऐकू येत नव्हतं. आजूबाजूला मी तुम्हाला गार्डन दाखवते. खूप मोठा असा हा परिसर आहे. घरातून बनवून आणलेली शिदोरी म्हणजे भाजी भाकरी जे काय आहे इथं जेवतायत आणि इथं प्रसाद विक्री, महापूजेची देणगी कार्यालय आहे. त्यानंतर इथून एंट्री आहे. इथे छोटेसे मंदिर आहेत सगळे. आम्ही सगळीकडे दर्शन घेत होतो. आणि हे बघा आमचा नातू कसा खेळतोय. आणि इथे हे आहे पूर्ण मंदिर. आतमध्ये शूटिंग घेऊ शकत नाही हे तुम्हालाही माहिती आहे. जिथपर्यंत त्यांनी अलाउड केलं तिथपर्यंत मी शूटिंग घेतलं. तर इथं अजून कामं चालू आहेत तर तिथं समोर. आणि इथं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. मी आणि छोटू आलो आहे, म्हणजे माझ्या नंद नंदेचा नातू, अक्काचा, माझ्या भाच्याचा मुलगा, पुतणीचा मुलगा. तर दर्शन झालं आणि ऊन खूप कडकडीत आहे. मंदिरात शूट घेत नाहीत. आम्ही आता इथे बसतो थोडा वेळ. याला होळगದು बघा कसं चाललं. आली पप्पा आले होकोत नो मध्ये. हे धान्यांनी काढलेली रांगोळी आहे. सिद्धेश्वर महाराजांची पूर्ण प्रतिमा काढली आहे. हे बघा किती सुंदर आहे. आता कॅमेऱ्यात ॲडजस्ट होत नाही आहे. हे शिवमुठ जवस दम अडुसष्ट लिंग दर्शन. ह्याच्यामध्ये सगळं धान्य आहे. जवस, तांदूळ, मूग, जवसच आहे. खूप सुंदर रांगोळी काढले. मी ती रांगोळी पाहतच राहिले. इतकं अप्रतिम ती रांगोळी होती, बापरे. सगळे आलेले पाहत होते. आणि हे तलाव आहे. आत्ता तुम्हाला इतकं पावसाळा आहे म्हणून पाणी भरलेलं दिसतंय. उन्हाळ्यामध्ये खूप कमी पाणी असतं. दर्शन झालं आहे. अक्कलकोटला तुम्ही आले तर अक्कलकोटपासून खूप जवळ आहे. म्हणजे सोलापूरला उतरलं की तुम्ही कुठल्याही रिक्षावाल्यांना विचारलं की सिद्धेश्वर मंदिर कुठं आहे तर ते तुम्हाला आणून सोडतील. मला वाटते वीस की पंचवीस रुपये घेत असतील वरती. आणि डायरेक्ट रिक्षा केली की पन्नास शंभर असं काहीतरी रेट असेल. तर दर्शन घ्या, खूप सुंदर मंदिर आहे. बॅक कॅमेराने मी तुम्हाला पूर्ण इथं उभे राहून मंदिर दाखवते. आधीही मी आले आणि श्रावणात किंवा कधीही इकडं आले, वेळ मिळाला तर येऊन मी दर्शन करून जाते. बादचा आहे पण ते कोणी कॅमेरा फेस नाही आहेत आणि कन्नड बोलतात, ते अनकम्फर्टेबल होतात, तर मला ते थोडंसं शूटिंग घेताना पण जमत नाही.
तर खूप छान दर्शन झालं श्रावणामध्ये. हे असं मंदिराचा परिसर आहे. शाळेची मुलं बसलेत, बरेच जण डबे घेऊन येतात जेवायला. ते डायरेक्ट आतमध्ये सामान आहे का काहीतरी? हां हां. हे तलाव आहे, इथं बोटिंग चालू असते आणि उन्हात गेले की काही समजत नाही आहे शूटिंग घ्यायला, म्हणजे डोळ्यावर इतकं ऊन येत आहे. काय रेट आहे पेढ्याचा हे वाला?
ऐंशी पाव किलो, एकशे वीस.
आणि हे एकशे वेगवेगळा. दर्शन घेऊन आले की इथे समोर तुम्हाला पेढे भेटतील. सगळ्या प्रकारचे पेढे आहेत, म्हणजे गोड, कुंदा, असं वेगवेगळा. नेहमी असतं तुमचं इथं शॉप? ओके, श्रावण महिन्यासाठी. आठवत असेल, माझा जुना व्हिडिओ पाहिला असेल तर मी तुळजापूरला दर्शनाला गेल्यानंतर पेढ्यासाठी ह्यांचा स्टॉल मी कव्हर केले होते. मी जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलं तर इथं दिसायला लागले. तर श्रावण महिन्यामध्ये ते येतात. म्हणजे तुम्ही दर्शन घेऊन आले तर तिथून एक सात आठ दु दुकान सोडलं की ह्यांचं आहे. ह्यांग गौरी पेढे
ಪೇಡ ಶಂಬರ್ ರೀ, ಸಾठ पन्नास ರೀ.
ही स्वतःने बनवते रे.
ಹಾಂ ಸರ್.
हां, तर ते ಅಲ್ಲಿ ಯಾರು ರೀ ತುಳಜಾಪುರಕ್ಕೆ?
ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮನುಷ್ಯರು ಪಾರ್ಗಳು, ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಇರ್ತಾನೆ, ಅಣ್ಣ ಪಾರ್ಗಳು.
ಇಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ದಿನ? ಹಾಂ, ಇಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ದಿನ?
ಒಂದು ತಿಂಗಳು ಇರ್ತಾರೆ.
ಪೂರಾ ಒಂದು ತಿಂಗಳ.
ಹಾಂ, ಒಂದು ತಿಂಗಳು.
ತುಳಜಾಪುರದಿಂದ ಹೋಗೋದು ಬರೋದು
ಹಾಂ, ಯಾ ಮೂರು ದಿನ ಮುಖ ಇಲ್ಲಿ, ಬಾಕಿ ಸಹ ಆ ಕಡೆ ಹೋಗೋದು ತುಳಜಾಪುರ.
ಏನೇನು ಇಡ್ತೀರಿ ದುಕಾನ್ದಾಗ? हे सगळं हे सगळं जे प्रसाद आहे ते आणि सगळे पेढे.
ಪೇಡ ಪ್ರಸಾದ್. ಹಾಂ, ಪ್ರಸಾದ್.
पेढे मी स्वतः बनवते ಅಂದ್ರೆ ಅದು ಈ ಥರದ म्हणजे
ಹಾಂ, ಇಲ್ಲ, ನನ್ನ ಮಾರಕ್ ಬಂದಿದ್ದೆ. ಹಾಂ, ನಮ್ಮದೇ ಪೇಡ ದುಕಾನ್ ಅದ.
ಇದು ಹೆಂಗದ್ರಿ ಪ್ಯೂವರ್ ಇದ್ದುದು?
ಇವ್ರದ್ದು ಏಕ್ಶೆ ವೀಸ್ ಮಾಡ್ತೇವೆ ತಮ್ಮ ಬಾಕಿ ಗಿರಾಕಿ ಶಂಬರ್.
ಏ ಶಂಬರ್.
ಹಾಂ, ಸಾಠ ಪನ್ನಾಸ್.
ಮತ್ತು ಇದು ಇವು ಇವ್ರದ್ದು ಸಾಠ.
ಸಾಠ ಇವು ಪನ್ನಾಸ್.
ಇದು ರುಚಿ ಇರ್ತಾವ್ರಿ. ಇವು ಪನ್ನಾಸ್. ते बघा, असे हे पाव पाव किलोच असतात, क कमी असतात, पण हे जरा गोड असतात.
ಹಾಂ, ಪಾವು ಕಿಲೋ ಕಮ್ಮಿ ಇರ್ತದೆ. ಹಾಂ,
आणि हे हे कुंद्यासारखं, हे नॉर्मल खाऊ शकतो असं. तर हे बघा कशी भेट झाले. खूप ನಂಗೆ ಅನ್ಸೋದು ಎರಡು ಮೂರು ವರ್ಷ ಆಯ್ತು.
ಎರಡು ಮೂರು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಮ್ದು ಇಲ್ಲಿ ದುಕಾನ್ ಬಿ ಇಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇವೆ.
ಇಲ್ಲ, ಶ್ರಾವಣದಾಗ ಇರ್ತೀರಿ ನಾವು.
ಹಾಂ
ಶ್ರಾವಣದಾಗ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ मी कन्नडमध्ये बोलते. श्रावण महिन्यामध्ये मी आले म्हणून.
ಹಾಂ, ಬೋಲ.
ते आहेत तुळजापूरला, त्यांचं तिथं पेढ्याचंच दुकान आहे. मी सुरुवातीला शूटिंग घेतलं होतं. आत्ता येताना ते दिसले. तर शिशरच्या मंदिराच्या ह्याच्यामध्ये इथे जे स्टॉल घातले श्रावण महिन्यामध्ये त्यांचं इथे तो हा ग गड्डे यात्रेला नंतर मी त्यांना पाहिले.
ಹಾಂ, ಗಡ್ಡ ಗಡ್ಡೆಗೆ ಬೇರೆ ಗಡ್ಡೆಗೆ ಇರ್ತದೆ.
म्हणजे तिथं तर असतातच असतात. म्हणजे सकाळी मला वाटतं सातला ते सा सात का
ಹಾಂ, ಸಾತ್ ते नऊ तक ಇರ್ತದೆ.
सात ते नऊ पर्यंत असतात. म्हणजे तुळजा इथं कधीही, पण इथंही चालूच असतं ना तसं दिवसभर.
ತುಳಜಾಪುರ ಇಲ್ಲಿ ಏನು ಯಾವಾಗ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಾಂ, ಇದು चांगलंच आहे. एक गडानुसार सगळा आशीर्वाद देत आहे.
थांबा
भाडं किती राहतं, भाडं निघते, भाडं किती राहते निघतंय.
बघा त्यांचं किती भाडं राहू द्या, त्यांचं निघतंय भाडं रेट हे फक्त पेढ्याचं आणि प्रसादाचंच त्यांचं आहे.
हां हा, सोमवार एक नंबर चालतो.
सोमवार एक नंबर, म्हणजे एक विश्वासाचं नातं आहे.
हम्म.
हा चालेल. हे द- दाण्याचा प्रसाद आहे, त्यात चणे पण आहेत आणि ಇದಕ್ಕೆ रेवडी ಅಂತಾರಲ್ರಿ, तिळाचं आहे.
रेवडी. हां, रेवडी रेवडी.
आणि हे पॅकेट आहेत, ह्या पॅकेटमध्ये दाणे प ह्याचे अष्टगंध, कुंकू, कु सिद्धेश्वरचा फोटो, कुरमुरे असं धाग्याने जोडलेलं आहे.
अष्टगंध कुंकू आणि सिद्धेश्वरी फोटो.
हे वीस तीस रुपये. आणि हे जे आहेत ना, हे एकशे वीस प्युअर ये ना ना प्युअर खव्याचे पेढे बॉक्स मिळतं.
एकशे वीस
ಇದು बरोबर पाव किलो.
पाव किलो.
हं. हे ಇದ್ರದಾಗ ಬನವಾಸಿ ಇಡ್ತೀರೇನು ಇದ್ರದಾಗ?
ಇದೇ ಇದೇ ಮುಂದೆ ಕಟ್ ಕಟ್ ಮಾಡೋದು.
मग ಇದ್ರದಾಗ ಏನು ಇಡ್ತೀರಿ?
ಅದೇ ಅದು ಪಲ್ಟಿ ಮಾಡಿ ಹಿಂಗೆ ಇಡೋದು ಕಟ್ ಮಾಡಿ.
ಹಿಂಗ? ಹಾಂ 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 ಹಾಂ. हे जे दूध आहे ना, दुधाचं घेऊन प्युअर भटीमध्ये केलेलं आहे आणि जे खवा घेऊन बनवत नाहीत, दूध घेऊन बनवतात.
ಬಟ್ಟೆನೇ ಬಚ್ಚಿ ದುಕಾನ ತುಳ್ದಾಪುರ ಆರಾಮಿಲ್ಲ. ದುಕಾನ್ ನಮ್ಮದೇ.
घेतलाय, आता निघते. आणि हे बघा गर्दी. खूप छान दर्शन झालं. अं, भाचा होता त्यामुळे मला खूप पटपट पटपट सगळीकडे जाता आले, कामं तर झाले, त्याबरोबर दर्शनही झालं. तर खूप छान वाटतं, कारण आपण आपल्या गावी जातो तेव्हा कुलदैवत आहे, ग्रामदैवत आहे, तिकडचे सगळे जे अ, मंदिर आहे तिथं जाऊन आपण दर्शन घेतलं आणि तेही व्यवस्थित दर्शन झालं ना, एक वेगळं मनाला समाधान वाटतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा.